तुम्हीच तुमच्या आयुष्याच्या कहाणीचे लेखक, निर्माता, दिग्दर्शक आणि मुख्य कलाकारसुद्धा आहात. त्यामुळे स्वतःची स्टोरी स्वतः लिहायला सुरुवात करा, दिग्दर्शित करायला शिका आणि ॲक्टिंगसुद्धा त्याच पद्धतीने करा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर मी ऑलरेडी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केलेला फ्री your self म्हणून, त्याला खूप छान प्रतिसाद दिलात तुम्ही. खूप लोक असे आहेत जे भूतकाळातील वाईट आठवणींच्या जोखडामध्ये अडकून पडलेले आहेत आणि त्या व्हिडिओने त्यांना त्याच्यातून बाहेर पडायला मदत केली. अर्थातच त्या व्हिडिओसोबतच आणखी काही गोष्टी मला शेअर करायच्या होत्या. आता आपण त्याच्यातून बाहेर तर पडायचा विचार करतोय, आपण काही गोष्टी पण त्याच्यासाठी केल्या, पण ते खरंच इतकं सोपं असतं का? ऑब्व्हियसली नाही. आणि मग मला असं वाटलं की माझ्या लाईफमधला आणखी एक एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करावा. मी तुम्हाला ज्यावेळेला आपण 2026साठी एक सिरीज सुरू करतोय असं म्हटलं होतं, त्यावेळेला मी एक नोटबुक तुम्हाला दाखवलेली होती. ही नोटबुक आणि या नोटबुकची स्टोरी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. सो डिस्क्लेमर देते पहिल्यांदाच, असं काही खूप वाईट माझ्या लाईफमध्ये घडलं नव्हतं की मी अगदीच असं काही झालेलं नव्हतं. पण ॲक्च्युली या नोटबुकची स्टोरी अशी आहे की आत्ता सध्या ही नोटबुक पाहून माझी सकाळ होते, ही नोटबुक पाहून माझी रात्र होते आणि या नोटबुकवरती मी जे काही ॲफर्मेशन्स लिहिलेले आहेत, याच्यामध्ये लिहिलेले स्वतःसाठीचे जे काही रूल्स आहेत, लाईफ रूल्स, हे रूल्स मला डेली बेसिसवरती इन्स्पायर करतात, मोटिवेट करतात. आणि I don't know, पण जेव्हा पण मी ही बुक पाहते त्यावेळेला मला खूप कॉन्फिडंट फील होतं. ठीक आहे, पण याच्या पाठीमागची स्टोरी ॲक्च्युली तशी नाही आहे. ही ती वाली नोटबुक आहे जे मी तुम्हाला नेहमी सांगते ना, तुम्हाला जे फील होतं, खूप जर लो फील होत असेल, अगदीच आपल्याला एकटं एकटं वाटत असेल, तर तुम्ही एक वही घ्या, पेन घ्या आणि लिहा. तर ही तीच नोटबुक आहे ज्याच्यामध्ये मी जेव्हा पण मला खूप लो फील व्हायचं, खूप घाणेरडंवालं बॅड फील व्हायचं, त्यावेळेला मी त्या बुकमध्ये सगळं लिहायचं. आणि ती नोटबुक ॲक्च्युली खूप सुंदर, तिचा कवर खूप छान होता, असं गुलाबाची फुलं वगैरे त्याच्यावरती होती. पण झालं असं की मला जेव्हा पण जे पण काही फील व्हायचं मी त्याच्यामध्ये लिहायचं आणि नंतर मग मी ती ठेवून द्यायचं कुठेतरी. पण ऑल ऑफ सडन मी माझं एखादं पुस्तक घेताना किंवा दुसरं काहीतरी घेताना जर ती नोटबुक मला जस्ट नजरेला जरी पडली, माझा मूड जरी चांगला असेल तरीसुद्धा फक्त ती नोटबुक दिसली तरी मला ना काही म्हणजे असं वेगळीवाली फिलिंग यायची आणि मला थोडेसे मग काही निगेटिव्हवाले जे प्रसंग आहेत लाईफमधले ते आठवायचे, मी थोडीशी नाराज व्हायचे. आणि मग मला जसं मी म्हटलं की आपल्याला आयुष्यातल्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या काढून टाकायच्यात, मग मी काय केलं, ही नोटबुक घेतली, मी त्याच्यामधले ते जे पेजेस मी लिहिलेले होते ते काढले, फाडून टाकले. पण ॲक्च्युली ज्यावेळेला मी ते फाडले त्याच्यानंतर पण तो कवर जो होता ना, म्हणजे त्या नोटबुककडे पाहिलं की तो फीलच यायचा मला की ही नोटबुक केवळ अशा गोष्टींसाठी आहे की मी त्याच्यामध्ये अशाच गोष्टी लिहीन की मला ज्यावेळेला खूप खराबवाला फील होत असेल. आणि मग मी तिला बदलायचं ठरवलं आणि मग मी छानसे ॲफर्मेशन्स काढले, त्याची प्रिंटआउट काढली आणि मी ज्यावेळेला हे त्याच्यावरती म्हणजे या नोटबुकला मी असं केलं, You won't believe की याच्यातून वेगळी एक एनर्जी मला फील व्हायला लागली. या नोटबुकच्या व्हायब्रेशन्स ज्या आहेत त्या कम्प्लिटली चेंज झाल्या. म्हणजे आता मी ऑल ऑफ सडन जरी त्या नोटबुककडे बघितलं तरी मला माझं ड्रीम जे आहे ते रिअलाईज होतं, मला कुठंपर्यंत पोहोचायचं आहे ते रिअलाईज होतं आणि एक वेगळी एनर्जी मला जाणवते. म्हणजे आपल्याला ज्या गोष्टी बांधून ठेवतात, आपल्याला ज्या गोष्टी खाली खेचतात, आपल्याला ज्या गोष्टी त्रासदायक वाटतात त्या गोष्टी ॲक्च्युली आपण बदलू शकतो, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. हे पहा, भूतकाळामध्ये जे काही घडून गेले ते आपण बदलू शकत नाही, पण भविष्यकाळ आपल्यासाठी एक कोरं पान आहे. त्याच्यावरती काय लिहायचं आणि ते कसं लिहायचं हे आपल्या हातात आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती लिहिताना खूप काळजीपूर्वक आणि काहीतरी चांगलंच लिहायचा प्रयत्न करा, ठीक आहे. आणि मग बऱ्याच जणांना वाटतं की माझ्या हातात थोडीच आहे, आता आधी ज्या गोष्टी झाल्या त्याला मी थोडीच जबाबदार होते. पण मी खरं सांगू, जसं मी आधी पण म्हटलं की तुम्ही एकतर एक्सेप्ट करायला शिका पहिली गोष्ट जे आहे ते, आणि नकळत आपण त्या गोष्टी अट्रॅक्ट केल्यात हे पण एक्सेप्ट करा. आता हे झालं एक्सेप्टन्सचं, पण त्याच्याही पुढे जाऊन भूतकाळामध्ये जे काही घडलं ते जरी मी बदलू शकत नसेल, इथून पुढे तशा गोष्टी माझ्या बाबतीत घडू नयेत म्हणून मी काळजी घेऊ शकेन. आणि दुसरा मुद्दा, जर समजा परत असे लोक आलेच माझ्या आयुष्यात की तेच प्रसंग परत मला तसेच रिपीट होताना दिसत आहेत, तोच पॅटर्न सेम रिपीट होताना दिसतोय, तरी ॲटलिस्ट मी याच्या आधी त्या पॅटर्नला कशा पद्धतीने रिॲक्ट केलेलं होतं आणि आता मी कसं रिॲक्ट करेन याच्यात 100% फरक असेल. म्हणजे लहान मुलाला माहिती आहे ना, ज्यावेळेला ते चालायला शिकतं किती वेळा पडतं ते, पण ते परत उभं राहतं. आणि ज्यावेळेला कळतं की अरे हां, इथे गेल्यानंतर आपल्याला काहीतरी इजा होते, जसं की गरम भांडं वगैरे आहे, एकदा हात लागला की त्याला जर चटका बसला तर समजतं की हे गरम आहे, याला हात नाही लावायचा, नेक्स्ट टाइम काळजी घेतो. आपण सुद्धा आपल्याला एखादी जर गॅसवरती ठेवलेली वस्तू असेल, आपल्याला कसं कळतं की गॅसवरचं भांडं आहे ते गरम आहे? आपण अनुभवातून शिकलेलो आहे, आपण ऑब्झर्वेशनमधून शिकलेलो आहे. सेम त्या पद्धतीने ते गरमवालं भांडं पकडण्यासाठी आपण पकड जी आहे तिचा वापर करतो. तर तसंच तुम्हाला लाईफमध्ये ज्यावेळेला असे प्रसंग परत येतात तर तिथे कसं रिॲक्ट व्हायचं की रिस्पॉन्ड व्हायचं हे समजतं आणि मग तुमची लाईफ जशी तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही घडवू शकता. सो तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये जे फील करायचं आहे, ज्या पद्धतीच्या गोष्टी तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये हव्यात, ज्या पद्धतीची माणसं तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला हवी आहेत, तुम्ही फक्त त्याच गोष्टी व्हिज्युअलाइज करा. ज्या गोष्टींचा त्रास होतोय, ज्या फिलिंग्स तुम्हाला नको आहेत, जे प्रसंग तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये नको आहेत, त्या प्रसंगांबद्दलचा विचार पण करू नका. आणि हो, आपल्याला एकच लाईफ मिळाली आहे, 2026 उजाडतंय. एवढे म्हणजे पाठीमागची एवढी वर्ष कशी गेली हे आपल्याला समजलंही नसेल, पण लक्षात ठेवा आपला या प्लॅनेटवरचा जो टाईम आहे तो फार लिमिटेड आहे. सो स्वतःचा जो आत्मा आहे ना त्याला तृप्त करण्यात तो वेळ घालवा, ना की सो कॉल्ड सोसायटी, याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, याच्यात लाईफ बरबाद करू नका. तुमची जी ध्येय तुम्ही ठरवलेली आहेत त्याच्यावरती फोकस्ड राहा. तुम्हाला जी तुमची ड्रीम लाईफ हवी आहे तिथंपर्यंत पोहोचायसाठी प्रयत्न करा आणि ते पोहोचण्यासाठी असे डेस्परेट नका होऊ की यार मला मिळेल की नाही, कधी मिळणार, कसं मिळणार, नाही. इमॅजिन करा ते मिळाले, तो फील घ्या आणि तुमच्या कामावरती फक्त लक्ष द्या. ॲटोमॅटिकली सगळ्या गोष्टी तुमच्याकडे चालत येतील. तुमचा माइंडसेट तसा असायला पाहिजे. सो मी परत एकदा सांगते की तुमच्या आयुष्याच्या कहाणीचे लेखक, निर्माता, दिग्दर्शक, मुख्य कलाकार तुम्ही आहात. सो त्याला कुठल्या दिशेने घेऊन जायचं हे कम्प्लिटली तुमच्या हातामध्ये. तुमच्या लाईफची स्क्रिप्ट तुम्ही स्वतः लिहायची आहे, दुसऱ्या कोणीही नाही. जर पटलं असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. मी माझ्या आयुष्याची कहाणी लिहित आहे आणि मीच ती लिहिणार आहे आणि मी ती गाजवणार पण आहे. व्हिडिओ जर आवडला असेल, ही थीम जर व्हिडिओची तुम्हाला आवडली असेल, हा एक छोटासा विचार तुम्हाला पटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याबरोबरच या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची कहाणी कॉन्फिडंटली आणि खुश मनाने लिहा. Thank you.